कांद्याची आवक घटल्यामुळे निर्यातबंदी, सरकार लवकरच निर्णय घेईल, डॉ भारती पवार. कांद्याचा जिल्हा म्हणून नाशिकची ओळख असून गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदा कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात घटली आहे. यामुळे कांदा निर्यातबंदी झाली असून लवकरच याबाबत केंद्र सरकार सकारात्मक निर्णय घेईल, असे केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी सांगितले. लासलगाव जवळील निमगाव वाकडा येथे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीच्या भूमिपूजनानंतर त्या माध्यमांशी बोलत होत्या. कांदा निर्यात बंदीचा निर्णय 7 डिसेंबर रोजी झाला. त्या दिवशी सुद्धा याबाबत वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्याशी चर्चा केली. शेतकऱ्यांचे फोन येतात याची माहिती दिली होती. मी सुद्धा शेतकरी परिवारातील आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या भावना जाणते. कांदा निर्यात बंदी उठली पाहिजे यासाठी मी आग्रही आहे. लवकरच केंद्र सरकार निर्यातबंदीबाबत सकारात्मक निर्णय घेईल असे संकेत देत कांद्याची आवक वाढेल त्याचवेळी कांदा निर्यातबंदी उठवण्याची सरकार विचार करेल, असे डॉक्टर भारती पवार म्हणाल्या. Kanda Nagari news आसिफ पठाण, लासलगाव.
हा विषय मांडतो आहोत. आम्ही सुद्धा याचा पाठपुरावा करतो आहोत. मी सुद्धा वेळोवेळी सांगते की मी सुद्धा शेतकरी परिवारातली आहे, शेतकऱ्यांच्या भावना मी जाणते, यासाठी मी सुद्धा आग्रही आहे. लवकरच सरकार त्या बाबतीत सकारात्मक निर्णय नक्की घेईल. परंतु मागच्या वर्षीपेक्षा आवक कमी झालेली आहे. आवक जशी जशी वाढेल, मला वाटतं तसं आपल्याला तो निर्णय घेण्यासाठी सरकार आपण विचार करणार.